तुम्ही टिक्कर खेळायचा तेव्हा तुमचं एस्टिमेशन सुधारायचं की नाही, की मला हे फेकायचं आहे तर ते किती जोरात मी फेकलं तर तिथे
हां.
हां.
जाऊन पडेल.
हं.
कुठल्या चौकोनात फेकायचं आणि अंदाज घेऊन ते फेक.
कुठल्या चौकोनात पडण्यासाठी माझे डोळे तिकडे असले पाहिजेत, मला हा अंदाज पाहिजे की मी किती जोरात फेकायचं.
फेकलं पाहिजे. हां.
म्हणजे गोट हां.
गोट्या तुझं नेम नेम एस्टिमेशन आहे.
मग आता घरच्यांना मला सांगतील की, कारण तेव्हा गोट्या म्हणजे असा एक चांगला एक खेळ समजला जायचा नाही. खेळ चांगला म्हणजे असं कोणी एन्करेज नाही करत ना की गोट्या खेळ.
हम्म.
पण आता कळते, अरे तो सांगू शकतो एखाद्याला की ब्रेन एक्सरसाइज आहे तो.
Please do that. सागर गोटे खेळायचो नाही
हा. हा.
फोकस.
हो, त्याच्यात किती focus लागतो तो.
That is such an amazing thing for की ते तू वरती फेकतेस आणि खाली बघून तो वरचाही कॅच करतेस.
Sagar.
It's a brain exercise. आणि मोठं झाल्यानंतर आपण हे सगळं खेळायचं बंद करतो.
बंद करतो. हो.
हे लहान मुलांचे खेळ कशाला, पण ते तुम्ही कंटिन्यू केले तुमचा फोकस चांगला राहतो.
हम्म.
कांदा फोडी,
हम्म, कांदा पोळी.
खांदा पुढे, हो.
Such an amazing game.
yes.
हम्म.
तुमच्या बॅलन्ससाठी, तुमच्या कोऑर्डिनेशनसाठी, तुमच्या वेट अंडरस्टँडिंगसाठी,
एस्टिमेशन.
अंडरस्टँडिंगसाठी.
होय होय.
की माझं वजन किती आहे, की मी किती जोरात उडी मारली तर मी तिकडे जाईन, नाही तर ह्याच्या अंगावर पडेन आणि शिव्या खाईन.
हां.
हम्म.
हे सगळे खूप महत्वाचे आहेत. आपण सगळं बंद केलं. लंगडी खेळायचो की नाही लहान?
लंगडी बॅलेन्स.
होय.
बॅलन्स.
हम्म.
हल्लीची मुलं काय खेळतात का?
आई, मला खेळायला जायचे.